न्यूज आणि निर्भीड सांगोला विद्या मंदिर प्रशाले मध्ये नव्यानेच तयार करण्यात आलेल्या सुसज्ज इंडोर स्टेडियम मध्ये सुरू असलेल्या कैलासवासी गुरुवारी चंद्रशेखर विश्वनाथ तथा बापूसाहेब झपके स्मृती चषक राष्ट्रीय बास्केटबॉल स्पर्धेच्या दुसऱ्या ही सुरशीच्या सामन्यांनी प्रेक्षकांना भुरळ घातली फाल्कन्स मुंबई सातारा जिमखाना सातारा नेक्सा स्पोर्ट नांदेड श्री केरला वर्मा कॉलेज थ्रिसूर हिंद जिमखाना कडा बीड ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लब सोलापूर नागपाडा मुंबई जी मुंबई हे संघ क्वार्टर फायनल फेरीसाठी पात्र ठरले आजच्या सामन्यांमध्ये एस एन नागपूर आणि लाईफ चेंजर मुंबई या यातून एस एन नागपूर विजय इंटरनॅशनल बाय एम सी ए मुंबई आणि सातारा जिमखाना सातारा यातून सातारा जिमखाना विजयी तसेच सांगोला तालुका बास्केटबॉल असोसिएशन आणि ग्रीन स्टार स्पोर्ट्स क्लब खारघर या दरम्यान झालेल्या सामन्यांमध्ये सांगोला संघ विजयी झाले साखळी सामन्यात द्वितीय क्रमांक मिळवणाऱ्या संघाचे सांगोला तालुका बास्केटबॉल असोसिएशनचे माजी खेळाडू पोलीस निरीक्षक निगडी पुण्याचे महेश बनसोडे आणि पोलीस उपनिरीक्षक नागरी हक्क संरक्षण सोलापूरचे सचिन बसमळे यांनी शुभेच्छा देत अभिनंदन केले यावेळी सांगोला विद्यामंदिर प्रशाला आणि ज्युनियर कॉलेज त्याचप्रमाणे सांगोला विद्यामंदिर इंग्लिश मिडियम स्कूलच्या विद्यार्थ्यांसह शहरातील क्रीडाप्रेमींनी सामन्याचा आनंद लुटला उदयक रविवार दिनांक चौदा सप्टेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता आंतरराष्ट्रीय धावपटू बाबर विश्वविजेता भारतीय महिला खो खो संघाच्या कर्णधार प्रियंका इंगळे आणि प्राध्यापक प्रबुद्ध चंद्र झपके यांच्यासह उद्योगपती सिद्धार्थ झपके विला क्षीरसागर सुहास होंडा ज्ञानेश्वर तेली तेली ऋषिकांत देशपांडे मंगेश ममाने रत्नाकर ठोंबरे यांची उपस्थिती लाभणार आहे या स्पर्धांकरिता प्रथम पारितोषिक रुपये एकतीस एक हजार द्वितीय पारितोषिक रुपये एकवीस हजार तृतीय पारितोषिक रुपये अकरा हजार चतुर्थ पारितोषिक सहा हजार तर पाचवे पारितोषिक क्वार्टर फायनल मध्ये उपविजयी झालेल्या चार संघांना प्रत्येकी रुपये साखळी सामन्यातील दुसऱ्या क्रमांकाच्या आठ संघांना प्रत्येकी रुपये पंधराशे वैयक्तिक नैपुण्य उत्कृष्ट खेळाडू तीन हजार बेशूटर रुपये दोन हजार उत्कृष्ट उद्योनमुख खेळाडू रुपये दोन हजार आशा एकूण रोख रुपये एक लाखाच्या बक्षिसासह कैलासवर्य गुरुवर्य तथा बापूसाहेब झपके स्मृती चषकाने झपके कुटुंबियांतर्फे विजेत्यांना सन्मानित केल्या जाणार आहे या स्पर्धा यशस्वीरित्या पार करण्यासाठी सांगोला तालुका बास्केटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष सुहास होनराव सचिव प्रशांत मश्के आणि विश्वेश जी झपके मिलिंद अंगलकी गणेश सपाटे आणि सर्व सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली क्रीडा विभाग प्रमुख सुनील भोरे नरेंद्र होणराव डी के पाटील अन्सार इनामदार संतोष लवटे सुभाष निंबाळकर चैतन्य कांबळे अजित मोरे राहुल इंगोले प्रशांत बुरांडे आदी क्रीडा विभाग कार्यरत आहे आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी किरणोदय न्यूज चॅनलला यूट्यूबवर स